बरोबर आहे की नाही?
पण सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
ह्यालाच जायचं की नाही आता?
तो गाडी घेऊन भाऊ आणायला गेला आणि मला म्हणतो भाऊ येत नाही, नंतर येणार आहे.
हा, आता कसं बोला? हा
हा, मम्मीनानी गेला होता बोलवायला.
नाही, पण तो त्याने सांगितलं, भाऊने वाटत तसं सांगितलं नाही त्याला.
ते आता आंघोळ करतोय.
तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी तेजस मेस्त्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे सव्वीस बारा दोन हजार तेवीस. मित्रांनो, आज आहे दत्तजयंती. तर प्रथम सर्वांना दत्तजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, मी आता आलो आहे आमच्या जुन्या घरामध्ये. आमच्या या जुन्या घरामध्ये दरवर्षी दत्तजयंती साजरी केली जाते. म्हणजे आमच्या जी आजोबांनी प्रथा चालू केली ती प्रथा आम्ही जोपासत आलो आहोत. तर तर मित्रांनो, तसेच आमच्या वाडीमध्ये सुद्धा दत्तजयंती साजरी करतात. म्हणजे सहा सात घरांमध्ये दत्तजयंती साजरी करतात. रात्री भजन वगैरे असतो. तर आता घरी आलो मी, इकडे तयारी करायची आहे. आणि मित्रांनो, दरवर्षी आम्ही जोशात म्हणजे दत्तजयंती असते. यावर्षी आम्ही अशी साधीच ठेवली, कारण आमची जी शेजारी आजी आहे, भागन आजी, ती आजारी आहे. त्यामुळे या यंदा स्पीकर वगैरे काय लावलं नाही. म्हणजे छोटेसेच आमचे जे घरचे बॉक्स आहेत तेच लावणार आहोत. तर चला आता तयारी करूया, मग भेटूया. तुम्हाला मी दाखवतो जो आमचा तो दत्ताचा फोटो आहे, तुम्ही बघितला असेल मागच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे गणपतीची व्हिडिओ मी बनवली होती, त्यामध्ये तुम्ही दत्ताचा फोटो बघितला असेल. म्हणजे आमच्याकडे काय मूर्ती वगैरे काय नाही, फोटो आहे, त्या फोटोची आम्ही पूजा करतो. तर तुम्हाला मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आमचं जुनं घर आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि इकडे बघू शकता दत्ताचा फोटो इकडे असतो. तो पूजा करायच्या वेळेला आम्ही खाली घेतो, खाली पूजा करतो, वरती नाही. बघा फोटो दत्ताचा. या साईडला हार वगैरे बनवून ठेवलेत आता. आणि इकडे इकडे बघा जेवणाची तयारी करतायत. तेजू आहे, मम्मी आहे, इकडे काकी जेवणाची तयारी. तेजू बघा पुरणपोळीची तयारी करते. इकडे मम्मी, इकडे काकी.
बालडी येते.
जेवणाची तयारी म्हणजे जेवण पण असतो, म्हणजे भजनाला येतात ना त्यांना जेवण बनवावं लागतं. आणि इकडे बघा आमची देवाची रूम बघू शकता, आमचा ही देवाची रूम आहे. आता लाईट लावलीस. आणि इकडे आमचा काका, आप्पा.
तर चला मित्रांनो, आता सर्व तयारी करूया. इकडे बघू शकता पाठी दत्ताचा फोटो आहे, तो व्यवस्थित चौरंगावर मांडायचा आहे आणि सर्व पूजेची तयारी करायची आहे. भटजी आका येतील, वाजलेत आता बरोबर साडेतीन झालेले आहेत, म्हणजे लेट पूजा करतो आम्ही. आ, तर चला नंतरच भेटूया. आणि या साईडला तुम्ही बघू शकता इकडे बॉक्स आहे, तेव्हा हे लावायचे आहेत आता बॉक्स. स्पीकर काय यावर्षी नाही लावायचा आहे, तर आता इथेच छोटे बॉक्स आहेत ते लावूया. तर चला सर्व तयारी करूया आणि मग भेटूया.
ओम भूर्भुवस्सुः दत्तात्रेय देवताभ्यो नमः. रिद्ध्यै नमः, सिद्ध्यै नमः. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अक्षत घालायच्या. ओम भूर्भुवस्सुः दत्तात्रेय देवताभ्यो नमः. अक्षतां समर्पयामि. ओम भूर्भुवस्सुः दत्तात्रेय देवताभ्यो नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतां अक्षत वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि. फुलं घालायची. दत्तात्रेय देवताभ्यो नमः. पुष्पद्वारा विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. अगरबत्ती दाखवायची, घंटी वाजवायची. ती लावली तुझे घंटी वाजव.
त्या घे, ते लावलेलं घे.
दत्तात्रेय देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि. सावर धूपं समर्पयामि. नमः अत्रेयाय नमः, अत्रिवरदाय नमः, अनुसूयाय नमः, अनुसूया सुनवे नमः, अवधूताय नमः, धर्माय नमः, धर्मपरायणाय नमः, धर्मपते नमः, सिद्धाय नमः, सिद्धिसाधाय नमः, सिद्धपतये नमः, सिद्धिसेविताय नमः, गुरवे नमः, गुरुग्रम्याय नमः, गुरुगुरुत्तराय नमः, गरिष्ठाय नमः, वरिष्ठाय नमः, महिष्ठाय नमः, महात्मने नमः, योगाय नमः, योगगम्याय नमः, योगिनीश्वराय नमः, योगरतये नमः, योगीशाय नमः, योगाधीशाय नमः, योगपरायणाय नमः, दिगंबराय नमः, दिव्यांबराय नमः, पीतांबराय नमः, श्वेतांबराय नमः, चित्रांबराय नमः, योगधीश्वराय नमः, बालाय नमः, बालवीर्याय नमः, कुमाराय नमः, किशोराय नमः, गंधर्व मोहनाय नमः, अर्धनेत्राय नमः, सुरागाय नमः, विरागाय नमः, विरताय नमः, वितरगाय नमः, अमृतवर्षिणे नमः, उग्राय नमः, अनुग्ररूपाय नमः, सवीराय नमः, सवीये नमः, शांताय नमः, घोराय नमः, गूढाय नमः, उग्राय नमः, एकवक्त्राय नमः, अनेकवक्त्राय नमः, त्रिनेत्राय नमः, त्रिनेत्राय नमः, द्विभुजाय नमः, षड्भुजाय नमः, अक्षमालिने नमः, कमंडलुधरिणे नमः, शूलिने नमः, डमरुधरिणे नमः, शंकरे नमः, गदिने नमः, मुने नमः, मौलिने.
तर मित्रांनो पूजा झालेली आहे दत्ताची. इकडे बघू शकता पाठी दत्ताची पूजा झालेली आहे. आपला अल्पेश भाऊ पूजेला बसला होता का, अल्पेश काय पूजा करत नाही तर जबरदस्तीने त्याला बसवलेलं आहे.
गद्दारी करताय गद्दारी करताय.
<laughs> अल्पेश खरोखर आहे ना?
काय चल रे.
अल्पेश काय तर पूजा करत नाही, त्याला जबरदस्तीने बसावं लागतंय.
होय, आणि माझा हा- हात दुखवतात.
<laughs> आ- ग- गेल्या वर्षी पण बसला होता ना अल्पेश?
नाही.
मग या वर्षीच.
हे पिंकी कुठं?
आणि इकडे पिंकी बघा आले पाया पडायला. आणि इकडे बघा
छोटा असताना
दत्ताचं पूजा केलेली आहे.
पूजा केलेली आहे. बस चल.
आणि इकडे सर्व जेवायला बसलेत.
हा ओमकार मयेकर मयेकर.
बघा आप्पा जेवायला बसलाय.
उम्या पण आहे, उम्या लव-, लवकर नंबर लावला. ओमकार पण जेवायला बसलाय. हे उम्याला काय पाहिजे, सुरुवात काय करत नाही.
मी जाऊ फटाफट. पायल नाही बसत आहे.
इकडं मनीषा ताई आले जेवायला वाढायला.
ए पायल,
तेजू.
जेवायला बस ये. मला पोट भरलंय, नको ना.
तर चला आपण पण पाया पडूया आणि मग जेवू जेवूया आणि मग भजनाला जायचंय परत. तर चला तर चला आता आम्ही जेवायला बसलोय. इकडे बघा आमचे पुजारी बाबू अल्पेश आणि सुजल <laughs> आणि मी इकडे बसलो.
तो रोस्ट मारे माझ्यावर दादा, तू रोस्टिंग चॅनल ओपन कर.
आणि जेवायला बघा डाळ भात आहे, वाटाण्याची भाजी, काळ्या वाटाण्याची आणि मुळ्याची भाजी आहे. ते अजून काय भाजी आहे काय?
मुळा भाजी आणि काळा वाटाणा दोनच.
दोनच भाज्या आहेत.
काकी मीठ तू बघ, दिसत नाही बघ तिला,
तर चला जेवूया आणि मग भजनाला जायचं आहे. चला
हा.
दत्त दिसत नाही.
अल्पेश, भजनाला जायचं आहे माहिती ना? हा हा, तुला जायचं एकट्याला, पूजा तू केलेस.
अरे ब्लॉगर पाहिजे आम्हा सोबत.
<laughs> त्याची होय ना, बरोबर ना?
काय
अल्पेश पुजारी म्हटलं भजनाला पाहिजे की नाही?
ओ काकी नाही चल
पूजा गेली मग कसा आता आता सगळ्याला वाटप ना.
<laughs> मग
नाही.
मग काय म्हणजे
चला, भूक लागली जोराची, जेवायला या सर्वांनी.
भेटली काय ग?
मी पण आता जेवून घेतो.
तू प्रो प्लेअर होतास ना.
काका कुठे? काका काका जेवतोय बघ.
आम्ही अं, आम्ही प्रो प्लेअर नाही आहोत
हा बघ, हा बघ काका.
आ
किकी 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 कुठे आहे?
ए टिवली आहे, ए उंदीर, ए दिवो.
गाईज. हा हा जरा ब्लॉगर आहे ना, हा हा एक सारखं हे करतो कधी पण.
अल्पे आपा बरोबर आहे की नाही?
पण सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
त्यालाच जायचंय की नाही आता?
हा.
तो गाडी घेऊन भाऊ रांगा आणायला गेला आणि मला म्हणतो भाऊ येत नाही, नंतर येणार आहे.
हा आता कसं बोला? हा
हा मम्मीनाने गेला होता बोलवायला.
नाही, पण तो त्याने सांगितलं, भाऊने वाटत तसं सांगितलं नाही त्याला.
ते आता आंघोळ करतायत.
मम्मीना तो नाही तुम्हाला बोलवतायत.
ते मला वाटतं जरा.
तिकडे भाऊ पण आलेत.
तेच तू होतो आकाश.
तुला सर्वांनी बसा आता, तुम्ही पण जेवून घ्या मम्मी. तर हा मित्रांनो जेवण झालंय, आता भजनाला जायचं. आपण भजन कुठून चालू आहे? वरून खालून चालू आहे ना.
खालचा घर आहे ना आपला, खालचा घर आहे ना मग.
तर मित्रांनो भजन खाली खालच्या वाडीतून चालू होणार आहे. गेल्या वर्षी आमच्याकडून झाला, म्हणजे दरवर्षी चेंज होत असतो. तर आता जाऊया आता भजनाला मस्त. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय भजनाला. इकडे बघा माझ्याबरोबर निखिल पण आहे, निखिल दुपट. तर आता आम्ही भजनाला चाललोय. भजन चालू झालंय, पहिला भजन आहे मान्यांकडे. तर चला भजनाला, अर्ध भजन झालंय, आम्ही लेट आलोय. चला जाऊया आता तिकडे. भजन चालू झालंय. तू कशाला आलायस पण?
लगेच आलो बा भजनाला.
कशाला पण आलायस मुंबईतून?
ते किती चांगले हे सर्व माणसं बोलवतात हे.
होय बाबू, कशाला पाठवलं याला? जो जबाबदारी दिला नाही मुंबईकरांनी, आणि तू झोपला एका फोन पण एका फोनवर आला हा पोर. ए एका फोनवर आला लगेच, राजूदादाचा फोन आला याला. ओ घरात कोण? ओ शाने झोपलेत की काय? चला पाया पडूया.
आला नाही, मला मेसेज केलेला त्यांनी.
हो, मेसेज केला पण तो कसा माहितीये,
कसा जो झोपला तो
तुझ्यावर पसंत गेला ना रे, त्यामुळे.
याच्याबरोबर लागू नकोस.
याच्याबरोबर लागू नकोस.
तर मित्रांनो तीन भजन झालेत, वाजलेत आत्ता सव्वा बारा झालेत आणि आत्ता चालू आहे पिंट्या मयेकरचे भजनचा आता होईल, तिकडे चाललो आहे. पोरं बघा पाठी सर्व. मला वाटतंय दोन वाजणार आहेत. योग्या किती वाजतील? दोन वाजतील काय?
दोन वाजतील.
हं. हा योग्या योग्या का आपली दुट्टी करून आलाय आता काय ता- ताणून झोप येईल.
तुम्ही घरी जाऊन
<laughs> वैगणार रे सिद्धेश, आता काय आजोबा आम्हाला जायचंय दुटीला, बरोबर ना?
मी ताणूनच झोपतो रोज,
<laughs> तर चला आता पिंट्या मयेकरकडे जाऊया.
कारण I am single.
होय तू सिंगलच आहे, तुला काय पोरगी काय भेटणार?
याला याला कोण भेटली तर नक्की द्या.
<laughs> पण कोण पोरीच नाही.
I am not busy.
<laughs> मुर्दे बाई मुंबईकराचं काम केलं नाही बघ काहीतरी. ती पेटी पण माहित नाही त्याला कशी लावायची ती. ए आता वाटला बा जरा मुंबईचा काम केलं ना बापा. पण एकान फोन केल्यावर बरोबर आला तू ते का भजनाला. बस बस जास्त घेऊ नकोस. हा बस आता पेटीवर बस.
तर मित्रांनो आता आलो मी घरी. आ, पाच भजनं झालेत आता, म्हणजे चार भजनं झालेत, पाचवा चालू आहे इकडे पाठीमागे आमचे सुधाबाई यांच्याकडे भजन आहे. नंतर आ, आमच्याकडे येतील. आणि इकडे बघा तेजूने झोप काढली एक मस्त. तर आता प पाठी भजन चालू झालं आहे. तर आता इकडे आता चटई घालायची म्हणून इकडे आलो आहे मी घरी. तर चटई वगैरे घालून मग तयारी करून ठेवूया इथे, आणि तिकडचं भजन झालं की मग इकडे येतील आज.
तर मित्रांनो, भजन होऊन आता मी आलोय घरी. भजन सर्व आटपलेत, सहा भजनं होतीत. सहा भजनांना दोन वाजलेत, लेट चालू केलं त्यामुळे दोन वाजलेत आणि आता जस्ट आलोय घरी. मित्रांनो, खूप झोप आले, तर आजच्या व्हिडिओला आपण इथेच थांबवूया. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आमचा हा दत्तजयंतीचा उत्सव तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन कोण आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असंच पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.